ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग 20वा. ध्यान नामाच्या साधनेबरोबर तुम्ही लोकांसाठी काय काय केलं की जे तुमच्या साधनेला आणि लोकोपयोगी कार्याला उपयोगी पडलं? या प्रश्नावर स्वामीजींचं उत्तर असं, पहिली गोष्ट मी लोकांच्यावर प्रेम केलं. जे काही सुष्ट दुष्ट, मला अनुकूल प्रतिकूल, शत्रू मित्र, सर्वांवर मी प्रेम केलं. प्रेमानं लोक वळवले. प्रेमानं जे काम होतं ते द्वेषानं त्वेषानं केवळ बुद्धीनं होत नाही. तसं प्रेम मी पहिल्यापासून लोकांवर केलं. सगळे लोक मला माझेच वाटायचे. जशी माझी मुलं मला आपली वाटतात तसे सगळे लोक मला आपले वाटायचे. आता व्यवहारात मुलं ही मुलंच राहतात, लोक हे लोक राहतात, तरी देखील प्रेम मात्र दोघांच्यावर सारखंच असे. म्हणजे नोकर चाकर आणि मुलगा यात फरक वाटत नसे. असं प्रेम केलं सर्वांवर. प्रेमानं ते कसे बदलतील ते पाहायचं. त्यांच्या चुका माझ्या लक्षात यायच्या. मी जरी प्रेमानं बोलत असलो तरी ते वाटेल त्याला वाटेल ते बोलायचे. मी 10-12 वर्षांचा असताना माझ्या त्या वयातील मित्र काय चुकायचे ते माझ्या लक्षात यायचं, पण मी त्यांना त्यांची चूक प्रत्यक्ष कधीच सांगत नसे. अप्रत्यक्षपणे सांगत असे की असं करावं, असं मी करतो, त्यामुळे मनाला बरं वाटतं. आमच्या कोकबनला एक देऊळ होतं. त्या देवळात मी गावातील 10-5 मुले जमवून आपला देश काय आहे, आपण काय करायला पाहिजे, आपण देशाचे उत्तम नागरिक बनलं पाहिजे, आपल्यात राष्ट्रप्रेम आलं पाहिजे, असं सगळं मी त्यांना सांगत असे. दुकानदारी आणि संसार करत असताना या छोट्याशा प्रश्नावर स्वामीजी म्हणतात, दुकान आणि संसार याचाही माझ्याशी फार थोडा संबंध आला.
सरलाताईंनी संसाराची जबाबदारी आपल्या डोक्यावर घेतली आणि दुकानदारी मी केली. पण दुकानाचा व्याप वाढवून मोठं दुकानदार व्हावं असं मात्र मला कधीच वाटलं नाही. माझं दुकान देखील साधकांची पाणपोई असे. तिथंही मी त्यांना ज्ञानेश्वरी, दासबोध वाचून त्या ग्रंथांचं महात्म्य सांगत असे. पण हे सर्व त्यांना प्रेमानं जवळ घेऊन सांगत असे. कुणाबद्दल तुच्छता दाखवली नाही, हे अतिशय उपयोगाचं ठरलं. यानंतर असा एक प्रश्न आला की त्या जोडीनं दैवी गुणांची जोपासना करावी लागली का? स्वामी म्हणतात, ती गुणसंपदा माझ्यामध्ये होतीच. लोकांबद्दल प्रेम वाटणं हे मुळातच होतं. त्यासाठी मुद्दाम प्रयत्न करावा लागला नाही. प्रेमळ स्वभाव होताच. लहानपणापासून दुसऱ्याचं दुःख बघितलं की मला अत्यंत वाईट वाटायचं. मग पुढे हा प्रश्न आला की मग त्या तऱ्हेनं पुढच्या 25-30 वर्षात दुसऱ्यांसाठी आणखी काय केलं? स्वामी सांगताहेत, स्त्री वर्गासाठी मी काय काय केलं गेल्या 20-25 वर्षात ते तुम्हाला माहितीच आहे. या तरुण मुलांसाठी काय काय केलं, एकेकासाठी किती खस्ता खाल्ल्या, लोकनिंदा वगैरे सर्व मी बाजूला ठेवलं, ते सर्व तुमच्या समोरच घडलंय, ते सर्व मी केलं. त्याबरोबरच ज्ञानेश्वरीतील पॉझिटिव्ह तत्त्वज्ञान लोकांना, विशेषतः या तरुण मंडळींना सांगितलं. श्रोत्यांकडे बघण्याची तुमची दृष्टी, तुमची भूमिका काय होती? या प्रश्नावर स्वामीजी म्हणतात, सगळे श्रोते चांगले असतात, त्यांना घडवलं तर ते उत्तम होऊ शकतात. ते कुणी श्रोते, मी वक्ता, मला त्यांना काही सांगायचंय, त्यांनी फक्त ऐकायचं काम करावं, तुला काय कळतं असे शब्द मी कधी उच्चारले नाहीत. ज्ञानेश्वरांचं, समर्थांचं श्रोत्यांबद्दल जे म्हणणं होतं, तुम्ही श्रोते परमदक्ष लाविता अलक्षासी लक्ष, तसंच माझंही मत होतं. त्यांनी तसं व्हावं यासाठी मी मुद्दाम स्वतंत्र प्रयत्न केले नाहीत, पण माझ्या रोजच्या व्यवहारामध्ये, निरूपणामध्ये श्रोत्यांविषयी कमालीचा आदर माझ्या मनामध्ये होता. तुच्छता कदापिही नव्हती. मी कोणी मोठा आहे असाही भाव माझ्यामध्ये नव्हता, आत्ताही नाही. कदापिही आपलं मोठेपण मला जाणवलं नाही.
मी रोज ध्यानाला बसण्यापूर्वी मनानं आळंदीला जातो. तिथं ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराच्या अंगणामध्ये साष्टांग दंडवत घालून तिथं वारकरी लोळतात तसं लोळतो. पुन्हा त्या ओट्यावर जाऊन नमस्कार घालतो. मग प्रभू रामचंद्र, ज्ञानेश्वर महाराज, स्वामी स्वरूपानंद या तीन मूर्ती समोर ठेवून त्यांची मानसपूजा 2-4 मिनिटं करतो. त्यानंतर मग ध्यानाला बसतो. तिथं मी अंगणात लोळतो, तीच माझी भूमिका आहे. त्यांच्या पावलांचा रजःकण मी व्हावं अशीच माझी आजही इच्छा आहे. मी कोणी मोठा आहे, त्यांनी मला जवळ घ्यावं अशी इच्छाच नाही. तुमच्या चरणांच्या धुळीचा कण मी आहे अशी माझी भूमिका आजही तशीच आहे. लोक मला मान देतात ही गोष्ट खरी, तथापि मी स्वतःला मान धरला नाही. लोक पाया पडतात, तथापि लोकांनी पाया पडावं असं मला कधी वाटलं नाही. त्यासाठी मी पाय पुढे करून कधीच बसलो नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.